नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर तुमचा पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनल स्मार्ट टेक्नॉलॉजीवर. तर आज आपण Taiwan pink पेरूमध्ये फवारणी सुरू केलेली आहे आणि आपण जे औषध वापरत आहोत ते म्हणजे टाटाचा प्रोडक्ट आहे हा कॉन्टॅक्ट फंगिसाईड. अडीचशे ग्रामचा एक पॉकेट आहे आणि ह्याच्यासोबत आपण जे दुसरं औषध कीटकनाशकासाठी वापरणार आहोत ते म्हणजे fhendol पन्नास ई सी. या दोन औषधाचं एकत्र वापर करून आपण आज Taiwan pink peru बागेमध्ये ह्याची फवारणी घेणार आहोत. सध्या फॉर्मिंग सुरू आहे आपल्या बागेला. त्याच्या अगोदर चार एकरचा प्लॉट होता, त्याची हार्वेस्टिंग संप संपायला आलेली आहे. अजून एक दोन लोड निघतील. त्याचे पण व्हिडिओ मी प्रत्येक वेळेस टाकत गेलेलो आहो. आपल्याला म्हणजे हार्वेस्टिंग कशी करत आहो आणि आपल्याला रेट काय भेटत आहे. आणि आता ही दुसरी बाग म्हणजे तिला लागूनच आहे चार एकरची, तर त्याला फॉर्मिंग सुरू आहे. आणि फॉर्मिंग करण्याच्या अगोदर ही फवारणी घ्यायची होती, थोडं उशीर झाल्यामुळे म्हणजे निम्मी फॉर्मिंग झालेली आहे आणि निम्मा प्लॉट अजून आपला फॉर्मिंगचा राहिलेला आहे. आणि आपण सध्या आता ही फवारणी घेत आहोत. ही फवारणी आपण Taqt आणि fhendol म्हणजे आपल्या प्लॉटमध्ये milebagचं प्रमाण थोडक्या थोडक्यामध्ये आढळून आल्यामुळे किंवा फळमाशीचं प्रमा प्रमाण आहे, फळमाशी मिलीब milebag, तर ह्यासाठी आपण ह्या दोन औषधाचा वापर करत आहोत. तर त्यासाठी आपण कॉन्टॅक्ट फंगिसाईड Taqt कंपनीचं वापरत आहोत आणि दुसरं fhendol कीटकनाशक आहे. हे दोन्हीही औषधे आंतरप्रवाही आहे आंतरप्रवाही आहेत. तर ह्या दोन औषधाचा आपण आज फवारणी घेत आहोत ट्रॅक्टरच्या सहाय्याने. तर फवारणी कशी होत आहे तुम्ही पाहू शकता. तर ह्या औषधांना म्हणजे ही जे औषध आहे, औषध वापरत असताना तोंडाला किंवा डोसक्याला कापड व्यवस्थित बांधून घ्यावे, कारण की ट्रॅक्टरच्या सहाय्याने फवारणी घेत असताना वाऱ्याने औषध उडून तोंडावर येण्याचा खूप औषध तोंडावर येतो येत असतो वाऱ्याने उडून, तर व्यवस्थित बांधून घ्यावे. तर ही फवारणी जी आहे हे फॉर्मिंग करण्याच्या अगोदर घेणे खूप गरजेचे आहे, किंवा फॉर्मिंग करण्याच्या अगोदर जर नाही घेतलं तर नंतर तर ह्याची फवारणी घ्यावी. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करा आणि फवारणी कशी होत आहे किंवा याच्यापेक्षा कोणतं चांगलं औषध असेल तर तुम्ही सांगू शकता कमेंट करून. आणि व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलला पण सबस्क्राईब करा. भेटूया नंतर. जय हिंद, जय जवान.